काय आहे जी एम संकल्पना? जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप म्हणजे काय? तर मूळ पिकाचा डी एन ए घेऊन त्या डी एन एला परकीय बियाण्याचा डी एन एचा परिचय करून त्या बियाण्यामध्ये सुधारणा केली जाते आणि त्यामध्ये उत्पादकता वाढीच्या दृष्टीने त्यामध्ये कीटक प्रतिरोधक क्षमता तसेच तणनाशक प्रतिरोधक क्षमता तयार करून नवीन वाण तयार केले जाते. भारतामध्ये जी एम पिकांमध्ये फक्त कापूस या पिकाचा समावेश केला गेला आहे. हे वाण बोंडअळीस प्रतिरोधक क्षमता तयार करते. तर आता अमेरिकेकडून जी एम कॉर्न आयातीचा प्रश्न उभा राहिला आहे, परंतु शेतकरी संघटनेकडून याचा विरोध होत आहे. त्यामुळे जी एम कॉर्न भारतात येणार का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. मागील दोन हजार दहामध्ये जी एम वांगी यावरून देखील असाच गोंधळ निर्माण झाला होता आणि जी एम वांगी भारतात येऊ नये म्हणून खूप प्रयत्न झाले होते.